हा जिल्हा सर्वत्र चर्चेचा विषय असतो. महाराष्ट्राच्या राजकारणात Sangli चं महत्त्व फार आहे. एकाच वेळी jayant patil, Patangrao Kadam, rrpatil हे तीन मंत्री ह्या जिल्ह्यात कॅबिनेट मंत्री होते. ह्या जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की इथं काहीही होऊ शकतं, हे आपण लोकसभेत बघितलं. vishal patil यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, तिथं ती सीट शिवसेनेला गेली आणि त्या जागेवरती vishal patil अपक्ष राहिले. 17 नंबरला त्यांचं चिन्ह होतं बंद पाकिट, आणि त्या बंद पाकिटवरच्या चिन्हावरती ते निवडून आले. अशी ती Sangli च्या लोकांची करणी आहे, तिथं काहीही होऊ शकतं. आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे, लोकसभेची निवडणूक गमतीशीर झालेली आहे. त्यात अनेक गणितं बसली, गणितं विस्कटली आणि नवी गणितं बसली. त्यानंतर हा टेम्पो कायम टिकवण्याचा प्रयत्न vishal patil आणि vishwajeet kadam या दोघांच्याकडूनही झाला. या दोघांनी इस्लामपूर भागात काही सभाही घेतल्या. असं जरी असलं तरीसुद्धा या विधानसभेत सर्वांनाच चॅलेंज असल्यासारखी ती परिस्थिती आहे आणि इतकी विधानसभा कुणाला इझी आहे असं काही दिसत नाही. जर जयंत पाटलांच्या मतदारसंघावरती vishal patil आणि vishwajeet kadam ह्या दोघांनी जर लक्ष केंद्रित करायचं ठरवणं शक्य आहे का? तर नाही, कारण काँग्रेसच्या घरातच हाणामारी सुरू आहे, तिकिटासाठी म्हणा किंवा उमेदवारीसाठी हाणामारी सुरू आहे. Sangli ह्या मतदारसंघात prithviraj patil काँग्रेसचे, जे मागच्या वेळी फक्त 6,000च्या मताने हारले, 6,000 मतांनी त्यांचा पराभव झाला. आता त्या जागेवरती jayshree patil ह्या सुद्धा दावा करत आहेत. ह्या मतदारसंघात काँग्रेसचा अंतर्गत वाद मिटवणंच सध्या एक मोठं आव्हान आहे. अशा परिस्थितीत काँग्रेसच्या जास्तीत जास्त सीटा निवडून आणायच्या की बाकीची गणितं घालत बसायची, हे काँग्रेसच्या लोकांच्या पुढचं आव्हान आहे. आता जर मतदारसंघ वाईज बघायला गेलं तर आपण सर्वच मतदारसंघाचं नाही, पण काही प्रमुख मतदारसंघाचा आढावा घेऊ. मागच्या वेळी सर्वात जी लढत आणि यावेळी लक्ष जे Sangli मतदारसंघातलं आहे तो मतदारसंघ म्हणजे tashaonचा मतदारसंघ, जिथून rrpatil आबा हे निवडून यायचे. आता तिथं रोहित rrpatil यांची उमेदवारी असणार आहे. राज्यातील सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांची गणती होईल अशी परिस्थिती आहे. नुकतीच त्यांची 25 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने तिथं चांगला उत्सवसुद्धा झाला, त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून फ्लेक्स वगैरे लावणे अशा गोष्टी. तर rohit patil हे RR आबांची कॉपी म्हणूनच ओळखले जातात. चांगला लोकांशी संवाद आहे, विविध विषयांच्यावरची चांगली माहिती आहे, नेहमी दिल्लीला जाणं येणं आहे, पवारसाहेबांशी चांगले त्यांचे संबंध आहेत. पवारसाहेबांचंही रोहित पाटलांवरती प्रेम आहे. या सर्व याच्यातून rohit patil tashaon मतदारसंघातून उमेदवारी त्यांची लढवणार आहेत. सर्वात तरुण आमदार म्हणून ते पुढे येतील अशी परिस्थिती आहे. असं असलं तरी sanjaykaka patil हे यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे त्यांच्या विरोधात असणार आहेत. त्यांचंही आव्हान त्यांना असणार आहे. ते आव्हान पार करून यावेळी ते विधानसभा मतदारसंघात पोचतील का, पोचले तर काय परिस्थिती असेल, अशा पद्धतीचा अजून हळूहळू वेग वाढत जाईल तसतशी ती लढाई वाढत जाणार आहे. त्यानंतर vishwajeet kadam हे मागच्या वेळी जवळपास 1.5 लाख फरकाच्या मताने जिंकले होते. 1.5 लाख म्हणजे साधं लीड नाही, मोठं लीड, Sangli जिल्ह्यातील सर्वाधिक लीड असावं ते. अशा काही लढती असल्या तर Miraj मध्ये suresh bhau khade यांच्या विरोधात अजून तरी विरोधकातून एकी होऊन एखादा उमेदवार येईल अशी काही परिस्थिती दिसत नाही. Miraj ह्या मतदारसंघात भाजप गेली अनेक वर्षे राज्य करत आहे. त्यात suresh bhau khade यांचं जे नाव आहे किंवा त्यांचं जे काम आहे ते आता या काळात अधिक लक्ष त्यांनी मतदारसंघात केंद्रित केलेलं आहे. त्यांचे सुपुत्र सुशांत खाडे हे सुद्धा मतदारसंघावरती लक्ष देऊन आहेत. तिथे त्यांचा चांगला एक कामातून ओळख आहे. यावेळी मागच्या वेळी जरी त्यांचं काही दुर्लक्ष झालं असलं तरी यावेळी त्यांनी कुठलीही कसर न सोडता अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामाच्या बाबतीत त्यांनी कुठली कसर ठेवली नाही. मात्र विरोधक जे आहेत, विरोधकांच्या तिथं अजूनही एकी असताना दिसत नाही, भरपूर इच्छुक आहेत. तशीच परिस्थिती Sangli vidhansabha मतदारसंघात सुद्धा आहे. Sangli विधानसभेत जर भारती विद्यापीठाच्या आसपासच्या तिथल्या चौकात गेलं तर त्या चौकात तुम्ही जर चौबाजूनं जर बघितलं तर बॅनर जे असतात ते बॅनर इच्छुकांचे एवढे लागलेले आहेत पूर्ण Sangli त, रिक्षावरती लागलेले आहेत, सर्वत्र भिंतीवर लागलेले आहेत, सगळीकडे इच्छुक उमेदवारांच्या मोठ्याच जाहिराती चालू आहेत. तरीसुद्धा अजून हे उमेदवारी अधिकृत भाजपाची उमेदवारी कोणाला मिळणार, काँग्रेसची अधिकृत उमेदवारी कोणाला मिळणार, शरद पवार गटांकडून कोणी लढणार, अजितदादांच्याकडून कोणी लढणार आणि मशाल चिन्हावरती Miraj या मतदारसंघावरती मशाल चिन्हाने दावा उद्धव ठाकरेंनी सुद्धा दावा केला आहे. मागच्या वेळची आता परतफेड करतील का महाविकास आघाडीवाले, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. chandrhar पाटलांचं काय होणार, असे अनेक प्रश्न असले तरी Sangli जिल्ह्यात जर बघायला गेलं तर ह्या लोकांचं एक असं आहे की कधी कुणाला ते उचलून घेतील हे सांगता येत नाही. sanjaykaka patil यांच्या विरोधात जे जनमत होतं ते एकत्रित झालं, मात्र त्याला दुसरी किनार अशी होती की जयंत पाटलांचा विरोध अशाही पद्धतीची एक किनार होती आणि त्यातून मोठा विजय vishal patil यांना मिळाला. मात्र आत्ता आहे ह्या परिस्थितीत vishal patil असतील, vishwajeet kadam असतील यांना काँग्रेसच्या अंतर्गत फार लक्ष घालावं लागणार आहे. त्याचवेळी काँग्रेसच्या सीटा सर्वाधिक निवडून आणण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. त्यामुळं जे काही ते तरी असं करणार नाहीत की हातचं सोडून जे पळत आहे त्याच्या पाठीमागे लागतील, अशी काही परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. jayant patilसुद्धा महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी फिरत आहेत, मोठे दौरे घेत आहेत. त्यानंतर जर बघितलं तर समरजित घाटगे यांचा जो प्रवेश होता परवाचा, त्यावेळी 2-3 दिवसांनी या कधी वेळ मिळेल त्यावेळी या अशा समरजित घाटगेंचा मेसेज होता. पण jayant patil विमानाने मुंबईहून आले आणि लगेचच त्या सभेला संबोधित केलं आणि पुढची 3 तारखेची सभा देखील ठरवून गेली. jayant patil हे प्रदेशाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे पूर्णपणे त्यांचं सगळं योगदान देत आहेत. अशा वेळी तिथं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून प्रतीक पाटील हे काम करतील, म्हणजे प्रचार करतील. उमेदवारी नसले तरी jayant patil हे शेवटच्या सभेला येतात. आणि तसं असलं तरी यावेळीसुद्धा ज्यावेळी महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका सुरू होत्या त्यावेळी 10पैकी 8 सीटा निवडून आल्या त्या jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या नेतृत्वामुळेही आल्या. असं असलं तरी सत्यजित पाटील यांनासुद्धा त्यांच्या मतदारसंघातून 16,000 मतांचं लीड देण्याचं काम प्रतीक पाटील यांनी केलेलं आहे. प्रतीक पाटीलच सत्यजित पाटील यांचा प्रचार करत होते. जयंत पाटलांच्या मतदारसंघातल्या जरी दोन्ही सीटा निवडून आल्या नसल्या महाविकास आघाडीच्या, तरीसुद्धा त्यांनी एक आपलं जे कर्तव्य होतं ते लीड देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अपेक्षित लीड शिराळ्यामधून आलं नाही म्हणून इथे सत्यजित आबांचा पराभव झाला, सत्यजित पाटलांचा. त्याच पद्धतीने इकडं chandrhar patil यांना महाविकास आघाडीने सपशेल नाकारलेलंच होतं. इतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही आणि भाजपचे देखील अंतर्गत लोक हे उभे कोणीकडून होते तर vishal patil यांच्या पाठीमागे एक दिलाने उभं राहिले आणि त्यांचा विजय मोठा विजय झाला. आता जी विधानसभा येणार आहे त्यामध्ये कोण कोण उमेदवार असतील, कोण कोण इच्छुक असतील, इतर छोटे मोठे पक्षांचे देखील इच्छुक दिसत आहेत, त्यांचे बोर्ड लागलेले दिसत आहेत Sangli त. तुम्हाला काय वाटतं की Sangli vidhansabha, Sangli च्या पूर्ण जिल्ह्यातून कोण कोण विधानसभेसाठी इच्छुक असतील, कोणाला तिकीट मिळेल आणि कोणाचं वार आहे, याविषयी काही माहिती असली तुम्हाला तर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.